रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच अहिल्यानगर, चाळीसगाव, लासुर स्टेशन, कोल्हापूर येथील आजचे म्हणजे दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे नऊशे तेहतीस वाहनांची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार पाचशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. नामपूर येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीज एक लॉट तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. वणी येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे एकोणनव्वद रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीज एक लॉट तीन हजार दोनशे छत्तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. सटाणा येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीज एक लॉट तीन हजार वीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. कळवण येथे सरासरी कांदा दोन हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीज एक लॉट तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे सरासरी कांदे दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीज एक लॉट तीन हजार साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीज एक लॉट तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदा दोन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीज एक लॉट दोन हजार आठशे पासष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीज एक लॉट तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीज एक लॉट तीन हजार दोनशे बारा रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीज एक लॉट तीन हजार पस्तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीज एक लॉट तीन हजार एकशे एकतीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीज एक लॉट तीन हजार एकशे चार रुपये क्विंटलपर्यंत विकला. बुलढाणा येथे सरासरी कांदा दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीज एक लॉट तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदा दोन हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीज एक लॉट तीन हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार नऊशे बारा रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर चाळीसगाव येथे सरासरी कांदा दोन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीज एक लॉट दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासूर स्टेशन येथे आज चारशे पंचवीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार पाचशे वीस रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. कोल्हापूर येथे सरासरी कांदा दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नगर येथे आज त्र्याहत्तर हजार सातशे छत्तीस कांदा गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे दोन हजार सहाशे ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार नऊशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार नऊशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे सहाशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर अकरा कांदा गोण्यांना तीन हजार चारशे रुपये क्विंटलला दर आज नगर येथे निघाला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.